इस्लामपूर मतदारसंघात जयंतगड एकवीस हजार मतांनी ढासळणार, निशिकांत पाटील यांचा दावा. इस्लामपूर मतदारसंघात असलेला जयंत पाटील यांचा बालेकिल्ला आगामी विधानसभेला एकवीस हजार मतांनी ढासळेल असा दावा भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील यांनी केला आहे. महायुतीतून उमेदवार अद्याप निश्चित नाही, परंतु आपण गेल्या पाच वर्षापासून निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहोत. महायुतीकडून एकाच एक उमेदवार देण्याच्या हालचाली सुरू आहेत. गेल्या काही वर्षात इस्लामपूर मतदारसंघात विकासाच्या दृष्टीने महायुतीकडून मोठ्या प्रमाणात प्रयत्न झाले. भाजप शिवसेना यांच्या माध्यमातून इस्लामपूर शहरासह ग्रामीण भागात कोट्यावधीचा निधी उपलब्ध दिला आणि त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत आमदार जयंत पाटील यांच्या विरोधात एकच उमेदवार देण्याच्या हालचाली गतिमान झाल्या आहेत. यासाठी भाजपमधील अंतर्गत संघर्ष मिटवण्यासाठी वरिष्ठ पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. गत निवडणुकीतील मतांची टक्केवारी पाहता महायुतीकडून मीच उमेदवारीसाठी प्रमुख दावेदार असेन असा विश्वास निशिकांत पाटील यांनी व्यक्त केला आहे. गणेशोत्सवानिमित्ताने आमदार जयंत पाटील यांनी राज्यभर संपर्क साधत आपले लक्ष इस्लामपूर मतदारसंघावर केंद्रित केले होते. त्यांचे चिरंजीव प्रतीक पाटील यांनी सुद्धा मतदारसंघात आपला संपर्क वाढवला आहे. लोकसभा निवडणुकीत पक्षाला मिळालेल्या यशानंतर जयंत पाटील यांच्या नेतृत्वाची राज्यपातळीवर उंची वाढली, तरी मतदारसंघात मात्र विरोधक आव्हान देण्याच्या तयारीत आहेत. विशेषतः निशिकांत पाटील यांनी थेट आव्हान दिल्याने लढत चुरशीची होणार आहे. Bureau report, S B N Marathi, Islampur.